मराठी सिद्धेश्वर न्यूज एक्सप्रेस सत्यासाठी जिंकली लढाई आजची आणि उद्याची लढाई नाही आहे ही लढाई सोलापूरच्या प्रतिष्ठेची लढाई आहे ही लढाई देशाच्या आब्रूची लढाई महाराष्ट्राच्या आब्रूची लढाई आहे ही लढाई इंडियाची लढाई आहे मी आता धैर्यशील सांगितलं महाविकास आघाडी लढतोय पण हा इंडिया सब झाला तसं बघितलं तर आणि ही देशाची लढाई But I am declared to be. Thank खून करून रक्ताचं राजकारण करू हा खरा चेहरा आहे हा एक्सपोज झाला पाहिजे जनतेचं काही देणं देणं नाहीये अपघात अतिवृष्टी झाली तेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सगळे लोक लोकांसाठी तुमच्यासाठी आम्ही इलेक्शन जनतेसाठी लढतो आणि म्हणून आम्हाला साथ द्या हे आव्हान आज मी पत्रकारांच्या माध्यमातून लोकांना सोलापूरच्या जनतेला करतात